8 मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जगभरात महिलांच्या संघर्षाचे, योगदानाची आणि सशक्तीकरणाची गाथा साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर आपल्या शहरातही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. चला तर मग पाहूया या संदर्भात सविस्तर रिपोर्ट.
जागतिक महिला दिनानिमित्त शहरात विविध ठिकाणी विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कान्यकुब्ज महिला मंडळाच्या वतीने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर, वकील, पोलीस अधिकारी, समाजसेविका तसेच कला, साहित्य, क्रीडा आणि पत्रकारिता क्षेत्रातील महिलांना विशेष गौरव प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांनी महिलांच्या सशक्तीकरणावर प्रकाश टाकला. काही मान्यवरांनी आपले प्रेरणादायी विचार मांडले.
बोलो भगवान परशुराम जी की जय। मैं कान्यकुब्ज ब्राह्मण मंडल की सौ अर्चना तिवारी आप सभी को महिला दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ। आज हमने हमारे महिला मंडल में एक छोटा सा प्रोग्राम दिया। उसमें सभी क्षेत्र की जो महिलाएं हैं, जो निचले वर्ग से ऊपर तक आई है मेहनत करके, उन सभी का सत्कार दिया है। यहाँ पर मेरी बहुत सी बहनें हैं, उन्होंने सबने अपने अपने अनुभव शेयर किए। कुछ कुछ तो रो रो भी दी है कि अपने इतने भावुक हो गए करके। यहाँ पर हमने छोटे से बड़े सब बच्चों का भी फैंसी ड्रेस का प्रोग्राम दिया, उसमें सभी को सत्कार दिया, सभी का सम्मान किया और उसके साथ में भी छोटा सा एक अल्पोपहार का प्रोग्राम भी दिया। और हमारे जो सब बड़े बुजुर्ग हैं, उन सभी का आशीर्वाद भी पाया। और महिला दिन की सभी को फिर से बहुत बहुत शुभकामना देते हैं। दो शब्द समाप्त।
महिलांच्या हक्कासाठी एकत्र येण्याची आणि त्यांची उन्नती साधण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी उपस्थित महिलांनी एकत्र येऊन महिलांच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प केला. शहरभर महिला दिनाच्या जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले.
जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाने समाजात महिलांचे स्थान किती महत्त्वाचे आहेत हे पुन्हा अधोरेखित केले आहे. महिलांचा सन्मान, त्यांचे अधिकार आणि त्यांचे सशक्तीकरण हा समाजाचा प्रगतीचा मुख्य आधार आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.